अर्धापूर येथील शहरामधील जो तलाव आहे त्याची पाहणी करते वेळेस आपण पाहू शकता, माननीय आमदार अशोकरावजी चव्हाण साहेब सोबत जिल्हा भाजपाचे जिल्हाध्यक्ष किशोर साहेब, फडसे सर नगराध्यक्ष, छत्रपती कानोडे नगरसेवक राजेश्वरजी शेटे, तहसीलदार साहेब,
जरा मुरुम लागतो ना खरं, जरा इथला मुरुम जो निघतोय शाळेमध्ये फार तिथे हे झालंय, खडी पडली आहे सगळी. ते जरा शाळेत टाकायला सांगा शाळेमध्ये टाकायला, जिल्हा परिषद शाळेमध्ये. मला सांगा होतो कसं त्यांचं सांगलं होतं, ते फार हे झालं, टाकता येईल.
तसं ते आपणच खडी टाकली होती, आता वरून ते टाकून टाकून
ते मुरुम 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 टाकायला इथं मुरुम टाकायला.
किशोरजी स्वामी, हे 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 अँगल. अर्धापूर येथील तलावाची पाहणी करते वेळेस अशोकरावजी चव्हाण साहेब.
समोर जास्त थांबू नका.
आउटलेट पण येस येस आणि सर, जे तळ्याचं पाणी आहे त्यासाठी
जाईल का ग्रॅव्हिटी, जाईल का पाणी?
हे इनलेट.
ते इनलेट पण
आता हे सॉईल पाणी टिकेल इथे काय? ह्याला काय करणार खाली ट्रीटमेंट काय करणार ह्याला?
सर, आता हे लेवलिंग करून कसं करणार?
नाही सर, हे पर्क्युलेट लोकांना पाण्यासाठीच आहे.
पर्क्युलेट होणार.
ते डबल फायदा होईल.
स्वच्छ पाणी होईल, स्वच्छ पाणी.
हो, आपण याचंच पाणी घ्यायला ना डा- डॅमचं बा- घाण पाणी जाणारच नाही आता इथे.
हा,
पाणी येते.
पावसाचं पाणी उपयोग होईल ना, पावसाचं पाणी
आपण सर पावसाचे पाणी बाहेर काढून टाकलं, कारण त्याच्यासोबत नाली
बाहेर काढलं ना सगळं.
ते पाणी तर प्लस ह्याचं तळ्याचं पाणी.
हा, ते ते येईल तेवढं. हम्म.
हा, म्हणजे गाव गाव पूर्ण कवर तुमचं याच्यामध्ये किती पाणी राहील ते?
हो,
हा,
ते लेवल ते दिसायला, ते चुना टाकलाय ना, ते लेवल पाण्याचं लेवल ते राहील.
चुरा टाकलाय ना त्या लेवलला राहील.
तिथं जाईल पाणी जाईल?
हा, तिथपर्यंत. हा,
मोठी ग्रीड चांगली होईल.
हो, ते स्टॅच्यूचं एक जरा
तिथून पुढं शेडच्या पलीकडे जे टेम्पररी शेड आहे
शेड आहे ते शेडच्या हा, गाडीची एंट्री कुठे करू गाडीची एंट्री?
त्या शेडच्या बाजूला करणार आहोत.
आणि बाजार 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 कुठे आहे?
बाजार आहे सर, शुक्रवारीच भरतो, त्यामुळे इतर वेळेला ते पार्किंग म्हणून म्हणून यूज होतो बाजारात.
पण याला पण हे करतो ना, बंद करतो ना आपण, फेन्सिंग करतो ना.
हे पण पॅचवर घेणार.
हो, क- आहे सर,
पूर्ण
ते पेवरच नाही.
दोन्ही साईडला फेन्सिंग आहे.
सर. इथं काय आहे सर, इथं पाथवे आहे सर सहा मीटरचा.
आतल्या साईडला फेन्सिंग आहे ना बाहेरला.
हा,
पाथवेच्या नंतर आपली ग्रिल
गाडी जाऊ शकते, चौकात जाऊ शकते गाडी.
आणि हे जे आहे ना साहेब, ती कंपाऊंड आहे ना, ती त्या कंपाऊंडच्या बाजूने एक आपण पॅरलल रस्ता गेलो मेन गावात यायचा. ते रोड डीपी रोड आहे ना ते.
चारही बाजून टीपी मध्ये एक रोड आहे सर अठरा मीटर, तो आपल्याला घेता येईल
जागा किती मोठी आहे जागा? एवढी जागा लक्षात पण येत नाही जागा एवढी आहे.
बारा पाच
तुला
अरे
तळ बघू एक साहेबाला थोडं.
असं आहे अध्यक्ष.
या ठिकाणी पाहणी करते वेळेस नामदार अशोकरावजी चव्हाण साहेब अर्धापूर शहरातील हा तलाव ज्याचं काम सध्याच्याला चालू आहे त्याची पाहणी करते वेळेस.
सगळं तुमच्या जमीनला व्हॅल्यू झाली दादा काय?
सर, यांची शेती आहे सर, पॅरलल आहे त्याला पॅरलल आहे सर. हा एक डीपी रोड आहे बारा मीटर, बारा मीटर पूर्ण ग्राउंड आहे सर त्या तळ्याला. तर सर, ही जर जागा
थोडस एकदाच मागे व्हा, म्हणजे आपल्या प्रत्येकाला अँगल येते घ्या.